नमस्कार मित्रांनो मित्रांनो ह्या आजींची भेट घेण्यासाठी खास मी आलेलो आहे. आजींचं गाव चिंचबाई गाव अ, आमच्या वापगावपासून एक अ, तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. अ, पाच सहा वर्षापूर्वी ज्यावेळेस मी फार्मिंग चालू केलं होतं त्यावेळेस माझ्या फार्मवरती पाच कोंबड्या आणि ह्या ज्या आजी आहेत जवळपास आता वय पण भरपूर झालेलं आहे, त्यांच्याकडनं एक कोंबडी घेतली त्यावेळेस पाचशे रुपयाला आणि एक वीस अंडी घेतली होती. त्यावेळेस मी हे फार्मिंग चालू केलं. खरं तर ही जुनी पिढी यांचा एक आदर्श घेऊनच पूर्वी ज्या कोंबड्या होत्या कमी स्वरूपामध्ये अ, जवळपास पंचवीस तीस कोंबड्यांवरती पूर्ण प्रकारे कुटुंब चालायचं अंडी विक्री करून किंवा अ, कोंबडे विक्री क- केली जायची आखाड महिन्यामध्ये आणि याच्यावरती अ, कुटुंब कुठेतरी आपलं अ, कुटुंब चालत असायचं. आणि आजींकडनं मी एक कोंबडी घेतली, माझ्या पाच ते सहा कोंबड्या याच्यापासून एक सुरुवात केली. आज अ, भरपूर प्रमाणात माझ्याकडे फार्मिंग झालेली आहे, जवळपास तीन ते चार हजार कोंबड्या पूर्ण झालेल्या आहेत. खरं तर ह्या जुन्या पिढीचा आदर्श घेतला पाहिजे नक्कीच, कारण त्यांनी ती परंपरा जर चालू ठेवली नसती तर कदाचित आपण हा व्यवसाय पुढे योग्यरित्या अ, वाढवू शकलो नसतो. आजी, आज किती कोंबड्या आहेत तुझ्याकडे?
आता चाळीस असतील बा.
चाळीस असतील.
हा
मी तुला आठवत असेल, अ, एक पाच सहा वर्षापूर्वी तुझ्याकडे आलो होतो आणि तुम्हाला एक कोंबडी दिली होती.
हा दिली होती.
आज त्या कोंबडी, तुझी एक कोंबडी माझ्याकडे पाच सहा कोंबड्या होत्या, आज त्याच्या जीवावरती माझ्या तीन ते चार हजार कोंबड्या झालेल्या आहेत. ज्यावेळेस आजीकडे आलो त्यावेळेस छोटंसं एक खोराडं होतं, त्यामध्ये कोंबड्या अ, ती ठेवायची. आज तुम्ही पाहू शकता अ, आजीने चांगल्या प्रकारे मोठा शेड बांधलेला आहे. त्याच्यामध्ये आता तिच्या अ, ती ते अंडी पण विक्री करते. तिची अंडी भोसरी पुन्हा या ठिकाणी अंडी जातात. अंडी ती मला देत नाहीये, पण तिचे जे रेग्युलर कस्टमर आहे ती त्यांना कंटिन्यू अंडी देत असते, कारण तिचे पण गिऱ्हाईक तुटले नाही पाहिजेत आणि तिची ती उपजीविका भागवण्याचं काम ती आजी करते. जास्त प्रमाणात जरी वाढले तरी ती विक्री करते, कारण एवढा सारा सांभाळ करणं तिच्या वयोमानानुसार तिला शक्य होत नाही. अजून कसं वाटतं तुला या कोंबडी पालनात? काय वाटतं कोंबड्यांना?
मला मस्त चांगलं, मस्त कोंबड्यांचं मस्त चांगलं वाटत आहे, पण मला आता होतच नाही बा.
होत नाही ना आता वयोमानानुसार?
हम्म.
आतापर्यंत भरपूर केलं.
आतापर्यंत मी कोंबड्यानंच मग पोट भरले.
पाहू शकता मित्रांनो, आजी काय सांगते की पूर्ण प्रकारे कोंबड्यांवरती चाललेलं आहे.
हा, सगळं मग कोंबड्यान होईल.
पण अं, आजीने खूप चांगल्या प्रकारे अं, म्हणजे जी जुनी पिढी आहे, जी म्हातारी लोक आहेत, म्हणजे आपण थोडक्यात म्हणू आजीबाई, त्यांनी ही परंपरा जर चालू ठेवली नसती तर खरं तर एक कोंबडी पालन काय आहे, उकिरड्यावरचं मुक्त संचार कोंबडी पालन, हे खरं तर कोणाला समजलंच नसतं. खरं तर जे वयोवृद्ध लोक आहेत अं, त्यांचा नक्कीच आपण अभिमान हा बाळगला पाहिजे, कारण त्यांनी एक अ, पू- पूर्वीपासून ती पारंपरिक जी परंपरा अ, रुजवली किंवा ती अ, पाळली, अ, पुढे चालवली आणि त्याचाच कुठेतरी आज जे काही तरुण तरुण पोल्ट्री व्यावसायिक आहेत ते जपत आहे आणि मोठ्या लेवलला पोल्ट्री फार्मिंग करत आहे.
तर अ, आजी, आजची दिवाळी आहे आणि तुझ्यासाठी विशेष एक गिफ्ट पण घेऊन आलेलो आहे मी. ते खरं तर म्हटलं आज दिवाळी आहे, आजीची भेट पण होईल, चार गोष्टी तुझ्यासोबत बोलता येईल आणि ते गिफ्ट पण तुला द्यायचं आहे. तर ते गिफ्ट मी तुला आणून देतो. अ, आजी, अ, कोंबडी पालनाबद्दल तू काय सांगशील? काय भावना आहेत तुझ्या?
तर का आता काय माया भावना बाबा, काय सांगू र?
काय बाबा, कोंबड्यांचं कशा प्रकारे आपण सांभाळलं पाहिजे, कसा वाढवला पाहिजे, थोडक्यात तुझे आतापर्यंत आयुष्यातले जे अनुभवलं ते.
मग त्यांचा मग बसवायच्या तीन आठावड सोडबांध करायची, त्यांना खाया घालायचं, सहा महिने सांभाळायच्या तेव्हा त्या कोंबड्या होत्या.
बरोबर आहे. मित्रांनो, कोंबडी पालन करणं म्हणजे ही काय सोपी साधी गोष्ट नाहीये.
हा.
त्यासाठी खरं तर एक कोंबडी बसवल्यानंतर ती पूर्ण प्रकारे एकवीस दिवस अंड्यावरती ठेवावी लागते. त्यानंतर पिल्ले निघतात आणि ते पक्षी सहा ते सात महिने वाढवावे लागतात. त्यानंतर कुठे जाऊन एक उत्पन्न तयार होत असतं. आणि तेच आजीने केलेलं आहे, ती परंपरा पुढे नेली आणि आजही ती करते. नक्कीच तरुणांनी अं, असे जे वयोवृद्ध जे आजी आहे त्यांचा नक्कीच आदर्श घेतला पाहिजे. तर आपण आजीला जे काय तिचं आज गिफ्ट आपण आणलेलं आहे, आता आपण आजीला दिवाळीचं गिफ्ट देऊयात. आजी, हे माझ्याकडनं तुला हे एक गिफ्ट.